नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 13 आणि 14 जुलै रोजी मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे, स्टेशन जवळ आहे. 12 तास घेतला जाईल. 13 तारखेला 6 तास, 14 तारखेला 6 तास. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आता आपण व्हिडिओकडे वळूया. आजही मार्केट पुष्कळ व्होलटाईल होता. खूप ब्लॉक डील्स होत आहेत. त्याचबरोबर मार्केटमध्ये सेक्टर चर्निंग चालू आहे. जे सेक्टर चालले नाही त्यामध्ये लोक प्रवेश करतायत आणि ज्या सेक्टरमध्ये खूप शेअरचा भाव वाढलाय तिथे प्रॉफिट बुकिंग दिसते. आज डिफेन्स सेक्टरमध्ये प्रॉफिट बुकिंग दिसली तर फर्टिलायझर सेक्टर, केमिकल सेक्टरमध्ये आज चांगल्या प्रमाणावर तेजी दिसली. काल शुगर सेक्टर चालत होता, परवाच्या दिवशी पेपर सेक्टर चालत होता. असे वेगवेगळ्या सेक्टरमध्ये चर्निंग दिसते आहे. रेट गेनमध्ये जवळजवळ 22 लाख शेअरचा म्हणजेच 161 कोटीचा ट्रेड झाला, मोठा ट्रेड. गोकुलदास एक्सपोर्ट्स ही BRFL textile 350 कोटीला घेणार आहे. पहिल्यांदा 50 कोटी देणार आणि जून 2025 पर्यंत हा खरेदीचा व्यवहार ते पूर्ण करणार. बँक ऑफ इंग्लंडने व्याजदरामध्ये कोणताही बदल केला नाही. 5.25 हाच व्याजदर कायम ठेवला. IOCनी GPS renewable बरोबर कॉन्ट्रॅक्ट केलं. सफायरनी एका शेअरचं 5 शेअरमध्ये स्प्लिट केलं. ब्लू डार्टनी ड्रोन स्काय एअर याच्या डिलिव्हरीसाठी यांच्याबरोबर करार केला. टाटा कम्युनिकेशननी ALS, DBS bank, export development bank यांच्याकडून सस्टेनेबिलिटी लिंक्ड लोन 5 वर्षांसाठी 25 कोटी डॉलर्स एवढं त्यांना मिळालं. वेदांतानी 1000 कोटी एवढे NCDद्वारा उभे केले आणि त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की एका शेअरचं 5 शेअरमध्ये ते स्प्लिट करणार आहेत. अलाइड ब्लेंडिंग अँड डिस्टिलरीज हा IPO येतोय, म्हणजेच लिकर क्षेत्रातला हा IPO आहे. ऑफिसर्स चॉईस व्हिस्की ही यांची प्रसिद्ध आहे. 25 ते 27 जून या पिरियडमध्ये हा IPO येतोय. 267 ते 281 हा प्राइस बँड आहे. फेस व्हॅल्यू 2 रुपये आहे. 53 शेअरचा याचा लॉट आहे. 3.56 कोटी शेअरचा फ्रेश इश्यू आहे, तर 1.78 कोटी शेअर्सचा OFS आहे. ज्याला कोणाला या शेअरमध्ये भाग घेऊ शकता ते लिस्टिंग गेनसाठी घेता येईल, पण त्याचबरोबर साधारण एक 15-20 दिवसासाठी लिकर शेअरमध्ये एंट्री घेऊ शकता, कारण त्याच संदर्भातले त्याच व्यवसायातले जे शेअर असतात त्याकडे सगळ्यांची नजर IPOच्या काळामध्ये असते. म्हणून काल MSP वाढवणार अशी आपल्याला बातमी मिळाली होती, तशी 14 खरीप पिकांची MSP वाढवण्यात आली. धानची MSP 117 रुपयांनी वाढवून 2300 रुपये क्विंटल करण्यात आली. त्याचप्रमाणे तूर, उडीद, मूग, सोयाबीन, सनफ्लॉवर, कॉटन याचीही सगळ्याची MSP वाढवली. गोवा कार्बननी स्टील आणि फाउंड्रीसाठी GCARB+ हे सोल्युशन लॉन्च केलं, म्हणजेच sustainability carbon solution. Ola electric आणि EMQL या दोन्हीही IPOला सेबीनी परवानगी दिली. रेलटेलला साऊथ सेंट्रल रेल्वेकडून टेलिकम्युनिकेशनसाठी 20 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. सिमेन्सकडून ज्युपिटर वॅगनला 36 ऑक्झिलियरी बॅटरीसाठी ऑर्डर मिळाली.
RCFमध्ये 257 कोटीचं ब्लॉक डील झालं. तसंच पिरामल एंटरप्राइजेसमध्ये सुद्धा 1.7 कोटी शेअर्सचा मोठा ट्रेड झाला. जिंदाल स्टेनलेसनी 100 Make in India freight wagons बनवण्यासाठी स्टेनलेस स्टील सप्लाय केलं. HFT, high frequency traders जे असतील त्यांचा STT वाढवावा अशी शिफारस फायनान्स मिनिस्टरना करण्यात आली. हाय फ्रिक्वेन्सी ट्रेडर्स 1000 कोटी रुपयाचा टर्नओव्हर अशी शिफारस करण्यात आली आहे. त्यामुळे रिटेलरचं होणारं नुकसानसुद्धा वाचेल असं सांगण्यात आलं आहे. ॲक्सेंचरचा रिझल्ट आला. त्यांचं डॉलर टर्ममध्ये उत्पन्न 1% घटलं, ते 1650 कोटी डॉलर्स एवढं झालं. 15% कॅश डिव्हिडंड त्यांनी वाढवला, तो 1.29 US dollars प्रत्येक शेअरला एवढा दिला. नंतर गॅप म्हणजे GAAP operating margin 1.80% एवढं वाढून 16% झालं. नंतर ॲडजस्टेड मार्जिन 0.10% वाढलं, ते 16.4% एवढं झालं. नवीन बुकिंग जी होती ती डॉलर टर्ममध्ये 22% वाढली आणि लोकल करन्सीमध्ये 26% वाढली. जनरेटिव्ह AI booking 90 कोटी डॉलर्स एवढं झालं. या ॲक्सेंचरच्या रिझल्टचा उद्या IT सेक्टरवर कसा काय परिणाम होतो ते आपल्याला पाहायचं आहे, पण ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. आज जवळजवळ फर्टिलायझरचे सगळे शेअर अप्पर सर्किटच्या जवळपास क्लोज झालेले आहेत.
आणि 22 तारखेला GSTची मीटिंग आहे. GSTमधून फर्टिलायझरला काढून टाकलं तरच वाढत राहते, नाहीतर सोमवारी काय होईल फर्टिलायझरच्या बाबतीत हे पाहावं लागेल. बघूया कसं कसं काय होतंय ते. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपली भेट होईलच. नमस्ते.